चला, सर्वांना आवाज येतोय का पहा. या सर्वांना आवाज येतोय का पहा. आवाज येतोय का पहा सर्वांना? ओके. आता आपल्याला जरासं GR वर लक्ष केंद्रित करायचे. चला, सर्वांनी जॉईन व्हा. यस, आता महत्वपूर्ण गोष्ट लक्षात घ्या. GR काय म्हणते ह्या गोष्टीचा थोडा आपल्याला अभ्यास करायचा आहे. मी काल आपण एक महत्वपूर्ण गोष्ट कालपर्यंत पाहिली होती बाळांनो, आणि कालपर्यंत आपण एक महत्वपूर्ण गोष्ट पाहू लागलो. ती गोष्ट अशी होती, लक्षात घ्या, की आपण सांगितलं बाबा की 17 सप्टेंबर, पहा लक्षात घ्या, 17 सप्टेंबर 1948ला ऑपरेशन पोलो राबवण्यात आलं आणि ऑपरेशन पोलो अंतर्गत आपण पाहिलं असेल मराठवाडा हा जो प्रादेशिक विभाग आहे ज्याच्यामध्ये 8 जिल्हे आहेत, ज्याच्यामध्ये 76 तालुके आहेत, ज्याचं क्षेत्रफळ 64,813 चौरस किलोमीटर आहे. हा भाग महाराष्ट्राला आता 1 नोव्हेंबर 1956च्या भाषा प्रांतवाद आयोगानुसार महाराष्ट्र 1 मे 1960ला निर्माण झालं आणि महाराष्ट्र निर्माण होणारं भारतातलं 14वं राज्य ठरलं. आता मी आपण काल काय बोललो होतो या प्रत्येक गोष्टीवर थोडं जरासं लक्ष द्या इकडं. वकील काय म्हणतात है ना की बाबा मी त्यांच्यापर्यंत गेलो होतो, पण आपल्या इथं आतापर्यंत एक शब्द आहे किंवा मराठे युद्धात जिंकले पण तहात हरले, पण तरी ताण घ्यायचा नाही का, तर त्या ठिकाणी उपोषण सोडताना उपोषण करते मनोज जरांगे पाटील यांचा एक शब्द आहे की जर तुम्ही या GR मध्ये खालीवरी केलं किंवा शब्दाची अफरातफर करून तुम्ही आम्हाला फसवलं तर एक गोष्ट आवर्जून लक्षात घ्या, महाराष्ट्रातला कुठलाही मंत्री किंवा कुठलाही नेता आम्ही महाराष्ट्रात लक्षात घ्या फिरू देणार नाही. आणि एक गोष्ट लक्षात घ्या की बाबा देश किंवा राज्य या राज्यामध्ये संविधानाचं राज्य आहे, ते कोणीही विसरता कामा नये. आणि मग मुख्य गोष्ट काय तर पहा, यामध्ये एक गोष्ट तुमच्या आवर्जून लक्षात येईल की आपण हैद्राबाद गॅजेट पाहिलं की इसवी सन 1884ला हैद्राबाद गॅजेट तयार करण्यात आलं. हैद्राबाद गॅजेट 1918 मध्ये जारी करण्यात आलं. तत्पूर्वी महत्वपूर्ण गोष्ट लक्षात घ्या की बाबा 1872ला भारताची पहिली जनगणना झाली. 1881ला ती जनगणना दर 10 वर्षाने घ्यायचं ठरवण्यात आलं.
आता 1911च्या जनगणने अगोदर हैद्राबाद गॅझेटचा जर तुम्ही चांगला विचार केला, हैद्राबाद गॅझेट तुम्ही चांगल्या पद्धतीने अभ्यासलं तर एक गोष्ट तुमच्या लक्षात येईल, तिथं मराठा नावाच्या जातीचा स्वतंत्र उल्लेख नाही. मग तिथं काय आहे बाबा? मराठा कुणबी. पहा, मराठा कुणबी हा शब्द वापरलेला आहे. आता एक गोष्ट आवर्जून क्लिअर करा. मग आता GR मध्ये नेमकं काय आहे? पहा, GR मध्ये नेमकं काय आहे ह्याही गोष्टीचा तुम्हाला थोडा विचार करायचा इथं. म्हणजे आपल्यात पाचड ठोकली का बरोबर आपला कार्यक्रम झालाय, ह्या दोन्ही गोष्टी थोडा विचार करू. आता विचार काय करायचा पहा. हा, आता बाळांनो GR काय पहा, काय म्हणतंय, हैद्राबाद gazetteer मधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा. आता इथं हा शब्द लय महत्वाचा आहे, पात्र. मग या अगोदर 58 मोर्चे मराठा समाजानं काढले आणि 58 मोर्चे काढल्यावर तुम्ही पाहिलं असेल की 2023 मध्ये सर्वेक्षण चालू होतं. काही ठिकाणी सर्वेक्षण करताना मार देखील खावा लागला आणि मग त्या ठिकाणी आपण कुणबी नोंदी शोधत होतो. मग कुणबी नोंदी शोधत असताना ज्यांच्या सापडल्या ते कुणबीमध्ये गेले, त्यांना शासकीय सेवेमध्ये फायदा देखील मिळाला. अनेक लोक गुलाल उधळताना नोकरी लागल्यावर जरांगे पाटलांसोबत भेटताना फोटो देखील तुम्ही पाहिले. पण जर शब्द पात्र आला तर मग सरसकट मराठा कुणबी का, हा झाला प्रश्न. सरसकट मराठा कुणबी का हा झाला प्रश्न, लक्षात घ्या. आता मात्र मेन प्रॉब्लेम काय आहे, ह्या GR मध्ये हा शब्द आपल्याला ताण देणार आहे, पात्र शब्द आपल्याला ताण देणार आहे. या पोलीस भरतीमध्ये लक्षात घ्या, हा प्रॉब्लेम क्लिअर झाल्याशिवाय कदाचित भरती तुमची पुढं मागं होण्याची पण शक्यता आहे, हेही लक्षात घ्या. आता बाळांनो GR काय म्हणते पहा, महाराष्ट्रातील मराठवाडा हा वैविध्यपूर्ण असा ऐतिहासिक, सामाजिक, सांस्कृतिक ठेवा असणारा प्रदेश आहे, बरोबर आहे. हा मराठवाडा 8 जिल्ह्यांचा आहे, कळलं? हा मराठवाडा 8 जिल्ह्यांचा आहे. ह्या मराठवाड्याचा प्रशासकीय विभाग छत्रपती संभाजीनगर या नावाने प्रचलित आहे आणि हा निजामांच्या ताब्यात होता. 17 सप्टेंबर 1948 ला ऑपरेशन पोलो अंतर्गत आपण मराठवाडा स्वतंत्र केला आहे. काल तो महाराष्ट्राचा एक भाग बनलाय. 1 मे 1960 ला महाराष्ट्र निर्माण झालाय. आता एक गोष्ट क्लिअर करा, याच्यात काय म्हणताय, मराठवाड्यात इतिहासकालीन प्रसिद्ध अशा सातवाहन नावाच्या राजाचं राज्य आपल्या इथं होतं, वाकाटक नावाच्या राजाचं राज्य देखील आपल्या इथं होतं. त्या सातवाहनची राजधानी होती आपल्या छत्रपती संभाजीनगर मधल्या पैठण या ठिकाणी, त्यालाच प्रतिष्ठान असं म्हणायचं.
आता एवढं होत असताना पुढे काय म्हणते बाबा, यानंतर वाकाटक, चालुक्य, यादवकालीन अशा पराक्रमी घराण्यांनी मराठवाडा आणि परिसरावर राज्य केले आहे. आता बा 17 सप्टेंबर 1948 ला भारतात विलीन झाला, बरोबर आहे. तो एक मराठवाडा महाराष्ट्राचा एक भाग बनला आणि महाराष्ट्र 1 मे 1960 ला 1 नोव्हेंबर 1956च्या भाषा प्रांत आयोगानुसार महाराष्ट्र निर्माण होणाऱ्या भारतातलं 14व्या क्रमांकाचं राज्य बनलं. आता हा काही जण बांडगुळ माहिलेत काय बाबा की तू वकिलापेक्षा हुशार झाला का? जे सांगायलो ते नीट लक्षात घे. कमेंट करण्यात केल्या तुही फक्त जिंदगी चालली, चालू काय त्याच्याकडे लक्षात घे, कळलं का? हा है ना, तू नाव टाकायला पुन्हा वरती पाटील, पण तू आहे दुसराच, ह्याच्यातच तुझी जिंदगी चालली. किती दिवस लोकांच्या लग्नात नाचतो केळ्या, कधी कधी स्वतःच बी पहाय. आपण GR सांगायलो, GRचं एक्सप्लेनेशन सांगायलो, आणि तू एवढा कधी मोठा झाला आणि कोणते वकील मोठे आहेत भाऊ, कळलं का? फसवणूक नाही. पुढे मेन गोष्टी आहेत, लक्षात घ्या. आता पहा, हे तर तुम्ही वाचलंय GR मध्ये की मराठवाड्याची ऐतिहासिक भूमी संत श्रेष्ठ नामदेव असतील, संत एकनाथ असतील, संत जनाबाई असेल, या महाराष्ट्राला संतांची भूमी म्हणतात, बरोबर आहे. पण संतांची भूमी म्हणणारा हा महाराष्ट्रातील लोक जेव्हा आपल्या न्याय हक्कासाठी मुंबईला गेले तेव्हा मुंबईतील काही हॉटेल मालक असतील, त्यांनी खाण्याच्या पिण्याच्या वस्तू बंद केल्या असतील, तर गावाकडे आपल्या सप्ते घेणारा समाज आठवा, है ना. सप्ते घेतल्याच्या नंतर त्या ठिकाणी पंगत होते, पंगत होत असताना एखादं घर, एखाद्या घरातला व्यक्ती जेवायला नाही आला तर त्याच्यापर्यंत दोनदा आमंत्रण घेऊन जाणारा माणूस नाही जरी जेवायला आला तर त्याला वाढण पाठवणारे आपण ह्याच खेड्यातल्या गावगाड्यातल्या लोकांनी मुंबईत गेलेल्या लोकांच्या जेवणाची, खाण्यापिण्याच्या, राहण्याची व्यवस्था केली. पण यावरून एक गोष्ट आवर्जून लक्षात घ्या की आपले 150 पेक्षा अधिक आमदार आहेत, आपले 16 मंत्री आहेत, आपले 23 पेक्षा अधिक खासदार आहेत. आतापर्यंत आजी माजी धरले तर 1960 पासून आपलेच मंत्री, आपलेच नेते, आपलेच आमदार, खासदार आहेत. यांनी जर ठरवलं असतं तर केवळ जरांगे पाटलाच्या त्या स्टेजवर जाऊन बाजूला बसून माझा मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे एवढं म्हणून होत नाही. तर आपल्यातले परकेन परक्यातले आपले ओळखल्याशिवाय समाज कधीच लक्षात घ्या प्रगती करू शकत नाही. मग एवढे आपले असताना यांनी जर ठरवलं असतं तर एक वर्ष त्या मुंबईला फुकट हे जेवू घालू शकत होते, पण असं यांनी केलं नाही. मग मवा नेता आला त्याच्या पोस्ट टाकणार तुम्हीच, म्हणून समाजाला देखील विनंती आहे की कोणाच्या मागं किती दिवस झेंडे आणि दांडे घेऊन फिरायचे याची देखील आपल्याला अक्कल येणं गरजेची आहे. कळलं का? याची देखील अक्कल आपल्याला येणं गरजेची आहे. आणि म्हणून मुख्य गोष्ट पहा की याच्यामध्ये काही महत्वाच्या गोष्टीवर आपल्याला चर्चा करायची आहे. हे पहा, असा हा मराठवाडा महाराष्ट्रात दिनांक 1 नोव्हेंबर 1956 रोजी द्विभाषिक मुंबई प्रांतात सामील झाला आणि 1 मे 1960 पासून मराठवाडा महाराष्ट्राचा अविभाज्य भाग बनला. हे आपण पाहिलंय. आता काय म्हणताय बाबा, हा शब्द अतिशय महत्वाचा. काय म्हणताय, या संपन्न अशा मराठवाड्यात अलीकडच्या काळात मोठ्या प्रमाणात आरक्षणाच्या अनुषंगाने आंदोलन सुरू झाले आणि त्यासाठी त्या भागातील कुणबी कुणबी मराठा तसेच मराठा कुणबी यांच्या नोंदी शोधण्यासाठी आणि या भागातील सदरहून जनतेला न्याय देण्याच्या अनुषंगाने 7 सप्टेंबर 2023 रोजी माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली आणि या समितीनं वारंवार पाठपुरावा केला. आता पहा, 7000 पेक्षा अधिकची कागदपत्रे अभ्यासाकरता प्राप्त करून घेतली. तसेच देशाची जनगणना आणि त्या अनुषंगाने तात्कालीन निजाम सरकारकडील कागदपत्र उपलब्ध करून घेण्याकरिता दिल्ली येथे जनगणना कार्यालय त्यांच्या ग्रंथालयात भेट देऊन अधिकची कागदपत्रे उपलब्ध करून घेतली. याच दरम्यान दिल्ली काय म्हणते करून घेण्याचा प्रयत्न केला. हे पहा, कागदपत्रे उपलब्ध करून घेण्याचा प्रयत्न केला. याशिवाय मराठवाड्यातील ज्यांच्याकडे वैयक्तिक कागदपत्रे, पहा शब्द पहा, जी जातीची पहा काय म्हणताय प्रमाणपत्रे मिळवण्यासाठी उपयोगी ठरतील ती कागदपत्रे उपलब्ध करून घेण्याची कार्यवाही केलेली आहे. माननीय न्यायमूर्ती म्हणजे माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे निवृत्त समितीने केलेल्या 2 वर्षात सातत्याने मराठवाड्यात आणि महाराष्ट्रातील कुणबी नोंदी शोधण्याकरता मोठ्या प्रमाणात क्षेत्रीय यंत्रणेमार्फत कार्यवाही केलेली आहे. न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीने आतापर्यंत विविध शिफारसी सादर केलेल्या अहवालामधील सर्व शिफारसी शासनाने स्वीकारलेल्या आहेत. म्हणजे ज्यांच्या नोंदी सापडल्या ते ऑलरेडी कुणबी झालेले आहेत. पण या GR मध्ये सरसकट हा शब्द महत्वाचा आहे. कळलं का? हा शब्द GR मध्ये आहे असं म्हणता येणार नाही. हा मात्र एक गोष्ट आहे. मी तुम्हाला काय म्हणलं, सरकार लगेच हात झटकणार नाहीये. सरकारला या गोष्टीवर ऍक्शन घ्यावाच लागेल, कारण एवढा मोठा मॉब एवढ्या दिवस असताना लक्षात घ्या, कारण त्याच्यामध्ये मराठा मंत्री पण आहेत, मराठा आमदार पण आहेत. येणाऱ्या काळात यांना देखील मतांची गरज आहे, म्हणून कुठलाही समाज केवळ नाराज देखील करता येणार नाही. वाशीपासून या अगोदर जरांगे पाटील वापस आलेले आहेत, तिथं तेच झालं होतं, पण याच्यात परिपूर्ण तसं झालं म्हणता येणार नाही. पण एक गोष्ट जराशी याच्यात खटकलेली, ती गोष्ट जराशी लक्षात घ्या. तथापि मराठवाड्यामध्ये यापेक्षा बऱ्याच प्रमाणात कुणबी मराठा समाज असून, हे पहा, कुणबी मराठा समाज असून त्यांना जात प्रमाणपत्रे मिळवण्याकरता हैद्राबाद गॅजेट लागू करण्यात यावे. आता हैद्राबाद गॅजेट जर आपण पाहिलं तर 1884च्या हैद्राबाद गॅजेटमध्ये मराठा असा जातीचा स्वतंत्र कुठेही उल्लेख नाही. मग काय शब्द आहे बाबा? कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी हा शब्द प्रयोग आहे. याची काल आपण जनगणना देखील पाहिली होती की बाबा लंडन या ठिकाणाहून जेव्हा जनगणना इसवी सन 1883 मध्ये प्रकाशित करण्यात आली, ती जनगणना जवळपास 18 कोटीच्या जवळपास होती. त्याच्यामध्ये देखील तुम्हाला लक्षात येईल की स्वतंत्र मराठा प्रवर्ग नव्हता.
काय होता? मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा अशी जनगणना त्या काळी डिक्लेअर करण्यात आलेली आहे. आता मुख्य गोष्ट काय बाबा, 1884चं गॅजेट काय म्हणते की मराठा ही स्वतंत्र जात नाही. आता इथं शब्द काय, कुणबी मराठा समाज असून त्यांच्या जात प्रमाणपत्रे मिळवण्याकरता हैद्राबाद गॅजेट लागू करण्यात यावे. कालपर्यंत उपोषण सोडताना आलेल्या GR ची ही प्रत आहे. अशा प्रकारची मागणी वारंवार होत आहे. न्यायमूर्ती संदीप शिंदे निवृत्त समितीस हैद्राबाद, सातारा व बॉम्बे गॅजेट लागू करण्याच्या अनुषंगाने अभ्यास करून अहवाल 31 डिसेंबर 2025 अखेरपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. 2 महिन्याचा कालावधी मागितला होता. त्या ठिकाणच्या राजाने देखील, शिवेंद्र सिंह राजे यांनी देखील सांगितलं बाबा की माझ्यावर सोपून द्या. हे आपण काल टीव्ही मध्ये पाहिलेलं आहे. आता पहा, त्या अनुषंगाने हैद्राबाद व दिल्ली येथे दौरे करून तत्कालीन निजाम सरकारमधील पहा काय म्हणताय 5 जिल्ह्यांची. आता 5 का नाही तर सध्या 8 जिल्हे आहेत. कसे बाबा, आता इथं 5 कसे सांगितले पहा. काय म्हणताय, औरंगाबाद सध्याचं छत्रपती संभाजीनगर आणि याच औरंगाबाद मधून 1 मे 1981 ला निर्माण झालेला जालना, मग इथं झाले 2. परभणी 1 मे 1999 ला याच परभणीतून निर्माण झालेला कोणता तर हिंगोली जिल्हा. त्यानंतर नांदेड, बीड व उस्मानाबाद, याच उस्मानाबाद मधून 16 ऑगस्ट 1982 ला निर्माण झालेला लातूर. या 8 जिल्ह्यांनाच आपण म्हणतो मराठवाडा. माहिती प्राप्त करून घेतली आहे व सदरहून कागदपत्राचा अभ्यास करण्यात येत आहे. तत्कालीन निजाम सरकारमध्ये कुणबी जातीस कापू, तेलुगू हा शब्द आहे, कापू म्हणजे जमीन कसणारा, कापू या नावाने ओळखले जाई. त्यांचा मुख्य व्यवसाय शेती करणे हा होता. म्हणजे याच्यात स्वतंत्र मराठा प्रवर्ग नाही, मराठा जातीचा उल्लेख नाही. आवर्जून सांगालो, हैद्राबाद गॅजेट मात्र जशाला तसं लागू केलं तर. आता पुढे हैद्राबाद गॅजेटमध्ये पुढे काय म्हणते पहा, याच्यात एक शब्द अतिशय डेंजर, कोणता पहा, भटक्या जमाती इतर मागास वर्ग विशेष मागास प्रवर्ग 2000च्या कलम 18(1) झालं. हा सुधारणा नियम 2024 18 जुलै 2024 सर्व गोष्टी झाल्या. पण याच्यामध्ये त्यांनी एक गोष्ट सांगितली काय, हा याच्यामध्ये त्यांनी काय केलंय की बाबा 1921, बा शब्द लय भारी वापरलाय, 1921 1931, 1911 अगोदर गॅजेटमध्ये मराठा शब्दाचा उल्लेख नाही, पण 1921 1931 मध्ये मराठा हा शब्द जनगणनेमध्ये आला. आता 1931 ला तुम्ही पाहिलं असेल की गोलमेज परिषद पार पडली होती, 1930 ला पहिली ही गोलमेज परिषद पार पडली होती लंडनमध्ये. त्या गोलमेज परिषदेचे अध्यक्ष होते रॅमसे मॅकडॉनल्ड. या गोलमेज परिषदेमध्ये एकूण सरकारनं निवडलेले 17 आणि संस्थानिक 16, सरकारने निवडलेले 57 आणि एकूण संस्थानिकांचे 16. दोन महिला बेगम शहनवाज आणि राधाबाई सुब्बरायन ह्या दोन महिला आपल्या भारतातून गेल्या होत्या. तिथं बाबासाहेबांनी आमच्या समाजाला एक आगळा वेगळा न्याय मिळावा म्हणून बाबासाहेबांनी अस्पृश्यांसाठी स्वतंत्र मतदारसंघ ही घोषणा केली. तेव्हा अस्पृश्य कसे मोजायचे यासाठी रॅमसे मॅकडॉनल्डनं सांगितलं जातीनिहाय जनगणना करा, जातीची जनगणना करा. आणि म्हणून 1931 मध्ये जी जनगणना पार पडली ती जनगणना जातीनिहाय जातीची जनगणना करण्यात आली. इथं मराठा शब्द आढळून आला. आता GR काय म्हणते, 1921 आणि 1931च्या नंतर ज्यांचे पुरावे कुणबी म्हणून आढळले, एखाद्या गावातला कुणबी असेल तर त्याचा नातेवाईक ऑलरेडी कुणबी होईल. पण जर 1931 मध्ये स्वतंत्र मराठा प्रवर्ग म्हणून ज्यांनी स्वतः मराठा नाव लावून घेतले तर मग यांचे कागदपत्र भेटतील का, यांना पुन्हा ते आरक्षण भेटल का नाही? आता हा झाला आपला मेन प्रॉब्लेम, हा झाला आपला मेन प्रॉब्लेम. इथं पाहे काय म्हणतंय पहा, त्यांचा मुख्य व्यवसाय शेती करणे हा होता. या कागदपत्रामध्ये गॅजेटियर मध्ये सन 1921 व सन 1931 कुणबी कापू अशा नोंदी आहेत. यापूर्वी महाराष्ट्र अनुसूचित जाती अनुसूचित जमाती, म्हणजे ही ओळ काढणं गरजेचं आहे. 1921 1931 आलं तर सरसगट मराठा कुणबी नाही असा त्याचा अर्थ होतो. कारण 1931 ला मराठा हा शब्द खऱ्या अर्थानं जनगणनेमध्ये दिसून आला. कळलं का? मराठा हा शब्द जनगणनेमध्ये दिसून आला. 1911 पूर्वी आपण पाहिलं, 1884 gazetteer पाहिलं तर तिथं कुणबी मराठा, मराठा कुणबी हा शब्द आहे. पण 1931 ला आपण पाहिलं की बाबा जी जनगणना पार पडली त्या जनगणनेमध्ये एक महत्वाची गोष्ट आहे की या ठिकाणी जातीनिहाय जनगणना झाली आणि इथं मराठा नावाचा शब्द प्रयोग आला, मराठा नावाचा शब्द प्रयोग आला. तरीही म्हणजे मराठे युद्धात जिंकतात, तहात हरतात असं काही नाही. सरकार या गोष्टीवर सकारात्मक विचार करणारच आहे. आणि विनंती एक आहे, शैक्षणिक आरक्षण समाजाला गरजेचं आहे. इथं राजकीय पोळी भाजण्यासाठी अनेक जण येतील, अनेक जण आगळं वेगळं बोलतील, पण भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, हे कोणीही विसरता कामा नये. म्हणून या GR मध्ये फक्त ही जी ओळ आहे की बाबा पात्र हा एक महत्वाचा शब्द, 1921 आणि 1931 ची जनगणना किंवा गॅझेटियर पुरावा, कारण इथं मराठा शब्द आलेला आहे. 1911 पूर्वीच्या जनगणनेमध्ये हा शब्द कुणबी मराठा असा होता, हेही आपण विसरता कामा नये. तरी वकील असतील, न्यायव्यवस्था असतील, ते वारंवार लढतील, पण हे लढत असताना कुणीही कोणाच्या समाजावर टीका करणे, कळलं का? कोणीही कोणाच्या समाजाची बदनामी करणे आणि आपल्याकडे असणारं भिकारचोट 2 GB net कुठल्या समाजाला, समाजाच्या एखाद्या नेत्याला, समाजात लढणाऱ्या एखाद्या लढाऊ व्यक्तीला केवळ शिवा देणे, टीका टिप्पणी करणे यातून वैयक्तिक मनभेद होणार नाही याची काळजी घ्या. कारण पहा, एक गोष्ट आवर्जून आहे, जेवढं तुम्ही ट्रोल होतात का तेवढं तुम्ही मोठं होतात, ही देखील सध्या शाश्वत काय सत्य आहे. म्हणून जरासे चाळे बंद करा, अभ्यास करा, मोठे व्हा. न्यायालय आहे, संविधान आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जर आरक्षणाचा पहिला विचार केला तर आरक्षणात बाबासाहेबांनी स्वतःची जात पाहिली नाही, बाबासाहेबांनी स्वतःचा धर्म पाहिला नाही. आरक्षणात पहिल्यांदा आरक्षण द्यायचे तर आरक्षण देत असताना बाबासाहेबांनी पहिल्यांदा असा समूह पाहिला की बाबा जो समूह असा आहे की जो माणूस आहे पण त्याला माणसाप्रमाणे जगता येत नाही. मग तो समूह म्हणजे कोण? दिसायला माणसासारखा आहे, वागायला माणसासारखा आहे, पण ज्याला घालायला त्या काळी कपडे नाहीत. मग असा समूह जंगलात राहतो. तो जंगलात राहत असताना त्याची संस्कृती जपतो आणि म्हणून त्याला पहिल्यांदा आरक्षण देणं गरजेचं आहे. म्हणून बाबासाहेबांनी आरक्षणासाठी पहिल्यांदा जो समूह निवडला तो आहे ST, ज्याच्यामध्ये जागा येतात 47, जाती येतात 47. त्यानंतर जो समूह गावाच्या बाहेर राहतो पण त्याच्याकडे तुच्छतेनं पाहिलं जातं, ज्या समाजाला लक्षात घ्या, ज्याच्या कमरेला झाडू बांधला जातो, ज्याच्या गळ्यामध्ये मडकं असते, ज्याला गावात एखादं मेलेलं जनावर आहे त्याला ओढत न्यावं लागते, त्याची कातडी काढावी लागते, म्हणजे जे निंदनीय सध्या म्हणतो, ज्याला आपण तुच्छ असं म्हणायचो, ते काम करावं लागते, तरी देखील माणूस म्हणून त्याला दर्जा देता येत नाही. मग अशा ज्या जाती आहेत त्यांना आरक्षणाची तरतूद बाबासाहेबांनी घटनेमध्ये पहिल्यांदा केलेली आहे. मग पुढे आलेला मंडळ आयोग आणि त्यानंतर OBC आरक्षण. पण जर आरक्षणावर मी लय डिटेल बोललो तर याचा अर्थ काय होईल माहिती आहे का, की आपल्या इथं आपल्याकडून जोपर्यंत व्यक्ती बोलतो तो चांगला असतो, जेव्हा तो खरं बोलतो तेव्हा तो वाईट होतो. म्हणून आरक्षणाबद्दल लयच डिटेल बोलायला मी काही न्यायाधीश नाही, पण सांगायचं तात्पर्य 1921 आणि 1931 ह्या जनगणनेचा हा खोडा या GR मध्ये आहे, तोही शासन दुरुस्त करेल. म्हणून मराठा बांधवांना देखील विनंती आहे की बाबा तुम्ही देखील शांत व्हायचे आणि आपल्या बांधवांना देखील विनंती आहे एकमेकाला टीका टिप्पणी करून सकाळी जे शाळेमध्ये पहिलीपासून आपण प्रतिज्ञा म्हणत आहोत ती प्रतिज्ञा खरी आहे का खोटी आहे यावर आपापले विचार अवलंबून आहेत. म्हणून भारत माझा देश आहे ती जपण्याची कृपा करा. संत परंपरेमध्ये पसायदान आहे, है ना, विश्वात्मके देवे, त्याच्यामध्ये पहा जो जे वांछिल तो ते लाहो. हे जे संत ज्ञानेश्वर माऊलींनी, आपण गावखेड्यात राहणारे लोक आहेत, वारकरी संप्रदाय जपणारे लोक आहेत, राजकीय लोक पोळी भासतील, कळलं का, त्यांच्या कुठल्या आमिषाला बळी न पडता आपण वैयक्तिक चांगले राहा, आपल्यात मतभेद होणार नाहीत, मनभेद होणार नाही आणि आपली संस्कृती, आपले विचार हे देशाच्या प्रगतीला कसे चांगले ठरतील हे प्रत्येकानं ठरवावं. आरक्षणाबद्दल सांगायचं तात्पर्य एकच आहे, GR 99% बरोबर आहे, त्याच्यामध्ये 1% जो शब्द पात्र वापरलाय आणि 1921 आणि 1931 gazetteer हा पुरावा मागतंय. याच्यामध्ये म्हणजे या अगोदर जे सर्वेक्षण झालं होतं, या अगोदर जे मराठा समाजांचं सर्वेक्षण होऊन कुणबी नोंदी सापडल्या होत्या तसंच होत असेल तर मग नवं वेगळं आपल्याला काही भेटलं नाही असं देखील म्हणावं लागेल. पण सरकार या गोष्टीवर विचार करेल, कारण पुन्हा जर एखादं आंदोलन छेडल्या गेलं तर आता समाज पहिल्यापेक्षा जास्त चिथावणीखोर होईल, समाज जास्त चिडलेला असेल आणि तो सरकारला झेपवणार नाही. आणि प्रत्येकाला संवैधानिक, प्रत्येकाला आपलं मत, प्रत्येकाला आपले विचार आणि आपल्या समाजाच्या न्याय हक्कासाठी एकत्र येण्याची ताकद एका बापानं दिलेली आहे. त्या बापाचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. संविधान सर्वांचं रक्षण करतंय, संविधान सर्वांचं अस्तित्व मानतंय, पण संविधान कुठल्या वैयक्तिक जातीचं, कुठल्या वैयक्तिक धर्माच्या विचाराचं पांघरून घेत नाही, कारण संविधान सर्व धर्म समभाव मानते. म्हणून त्या संविधानाचा जय जयकार, त्या संविधान लिहिणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शतशः नमन. म्हणून आपण एक आहोत ही भावना एकत्र ठेवा आणि आगाऊ वायफळ व्हॉट्सअप, फेसबुक है ना, इंस्टाग्राम एकमेकाच्या जातीला शिवा टीका टिप्पणी देणं बंद करा, एवढीच एक विनंती करतो. बाकी कामं धंदे करा, घराचं चित्र चरित्र बदला, पैसे कमवा, मायबापाला स्वाभिमानानं गावात फिरता येईल असं काहीतरी काम करा. जरा 2 GB जे काही नेटचा डाटा आहे त्याच्यापेक्षा घरच्या आट्याचा प्रश्न मिटवण्यासाठी लढा, एवढीच एक विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.